नवीन वर्षाची सुरुवात Sangliमध्ये खुनाच्या घटनेने झाली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी ऐन निवडणुकीमध्ये Sangli शहरात खुनाची धक्कादायक घटना घडली आहे. पूर्व वैमनस्यातून शहरातल्या कॉलेज कॉर्नर जवळील KWC कॉलेजच्या शेजारी तरुणाचा पाठलाग करत धारदार शस्त्रांनी वार करून खून करण्यात आला आहे. विष्णू वडेर, वय वर्ष 23 असं मृत तरुणाचं नाव असून भर दिवसा घडलेल्या खुनाच्या घटनेने शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. काही वर्षांपूर्वी विष्णू याचा काही तरुणांशी वाद झाला होता. त्या वादातूनच ही हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान घटनास्थळी Sangli शहराचे पोलीस उपाधीक्षकांसह शहर पोलिसांनी धाव घेत पंचनामा करून संशयितांचा शोध सुरू केला आहे.
दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास कॉलेज कॉर्नर परिसरामध्ये एका इसमास चाकूने वार करून जखमी करून काही इसम पळून गेलेले आहेत अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने सदर घटनास्थळी आलो, घटनास्थळाची पाहणी केली आणि जखमी कोण आहे तर विष्णू सतीश वडर नावाचा व्यक्ती जो आहे तो जखमी होता. त्या जखमी इसमास सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी नागरिकांनी घेऊन गेलेले होते. सदर जखमी इसम हा मयत झालेला आहे. त्याला वार करणारा इसम जे 2 संशयित आहेत त्यांना 2 तासाच्या आत तात्काळ आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास करीत आहोत. हा पूर्व वैमनस्यातून झालेला दिसून येतोय प्रथमदर्शनी. याबाबत अधिक तपास सुरू आहे.